ही आज मी व्हेज आप्प्यांची रेसिपी करणार आहे, कारण का अलिबाग लायन्स क्लब अलिबाग फेस्टिवलमध्ये ह्या व्हेज आप्प्यांचा नंबर आलेला, म्हणून यूट्यूबरसाठी मी खास करून तुमच्यासाठी ही रेसिपी तयार केलेली आहे. आता लगेचच स्पर्धा झाल्यानंतर असे हे व्हेज आप्पे छान होतात चवीला आणि शिवाय पौष्टिक आहेत. ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत. हा नाश्त्याला किंवा टिफिनला एकदम झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि हेल्दी रेसिपी आहे. ही रेसिपी म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकते, अशी खूप पौष्टिक अशी आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण आता रे ह्या रेसिपीला मला नंबर आलेला, तर तुम्ही कमेंट करून सांगा मला ही रेसिपी कशी झालेली आहे ती. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज अलिबाग येथे लायन्स क्लबच्या स्पर्धा होत्या, तेथे पाककला स्पर्धा होत्या. त्या पाककले स्पर्धेमध्ये माझा नंबर आलेला आहे आणि तिथे मी व्हेजआप्पे तयार केलेले आहेत आणि ते व्हेजआप्पे खूप सगळ्यांना आवडले, म्हणून मी खास तुमच्यासाठी आज यूट्यूबला सुद्धा व्हेजआप्पे हीच रेसिपी करणार आहे, जी आत्ता मी अलिबाग लायन्स क्लबमध्ये बनवलेली पाककला स्पर्धेमध्ये तीच बनवणार आहे. खूप चविष्ट झालेले हे आप्पे आणि अगदी झटपट होतात, सगळ्यांना खूप आवडतात. आणि त्याच्यासोबत मी दोन चटणीसुद्धा तयार केलेली, एक टोमॅटोची आणि आपण नेहमी खो ओल्या खोबऱ्याची चटणी करतो ती टोमॅटोची चटणी तर खूप चविष्ट होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी व्हेजआप्पे बनवण्यासाठी पहिल्यांदा रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेतला तरी चालेल, जाडा किंवा बारीक. तो दही आणि पाणी घातल्यावर छान भिजतोच, त्याच्यामुळे इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मेजरने अर्धा वाटी दही घेतलेला आहे. दही घट्ट घेतलेला आहे. आता हे आहे ते मिक्स करून घेणार आहे मी. तर रवा आणि दही घालून घेणार आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर पाणी घालून घ्यायचं आहे रव्याचा अंदाज घेऊन. आता इथे मी अर्धा म्हणजे अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे, अर्ध्यापेक्षा कमीच. तर रवा भिजलेला आहे तो. पुन्हा थोडंसं पाणी घालून घेणार आहे.
इतकाच रवा भिजून घ्यायचा आहे. रवा हा पूर्ण भिजलेला आहे, रव्याला पूर्ण पाणी लागलेलं आहे. एवढंच असं जाडसर ठेवून द्यायचं आहे. आता दहा मिनटं ठेवून देणार आहे, तोपर्यंत चटणी आहे ती तयार करणार आहे पहिल्यांदा. आता इथे मी पहिल्यांदा टोमॅटोची चटणी करणार आहे. तर इथे तयार दोन टोमॅटो घेतलेली आहेत आणि कापून घेतलेली आहेत. आणि टोमॅटोमधली बी असते ती सगळी काढून घ्यायची आहे, कारण का बी जर टोमॅटोमधली ठेवली तर मग चटणीला पाणी जास्त सुटतं, म्हणून बिया टोमॅटोमधल्या काढून घ्यायच्या आहेत. तर दोन टोमॅटो आहेत म्हणून चार चमच साखर घेतलेली आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं घरगुती मसाला आहे. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे अर्धा चमचा मी घरगुती मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल त्यानुसार मसाला घ्यायचा आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बारीक एकदम पेस्ट करून घेणार आहे. आता टोमॅटोची चटणी आहे ती बारीक करून घेतलेली आहे, ती थोडीशी मी परतून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर मी इथे ओल्या खोबऱ्याची चटणी एक तयार करणार आहे. तर इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडासा कढीपत्ता आहे, मिरची, कोथिंबीर आहे आणि पुदिना आणि एक चमचा लिंबाचा रस आणि थोडीशी साखरेचे दाणे टाकायचे. मग चटणी खूप छान टेस्टी होते. आणि आता ही बारीक करून घेणार आहे मिक्सरला. पहिलं ही ओल्या खोबऱ्याची चटणी आहे ती तयार करणार आहे, मिक्सरला बारीक करून घेते. मस्त अशी पुदिना आणि ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते आणि तुम्हाला जर तडका द्यायचा असला तर देऊ शकता, पण अशीसुद्धा छान लागते. आता ही टोमॅटोची चटणी आहे ती जरा मी परतून घेणार आहे, अगदी अधिक चव वाढवण्यासाठी हिची. आता टोमॅटोची चटणी आहे ती या कढईमध्ये ठेवलेली आहे. आता गॅसचा फ्लेम सध्या मी फास्टच केलेला आहे, फास्ट फ्लेमवरच करणार आहे. जरा घट्ट होईपर्यंत अशी ढवळून घ्यायची आहे, एकदम छान चवीला लागते परतून घेतल्यानंतर. आता दोन तीन मिनटं अशीच मी परतून घेणार आहे. आता ही टोमॅटोची चटणी आहे ती घट्ट होतच आलेली आहे, जास्त वेळ लागत नाही, अगदी एक दोन मिनटातच घट्ट होते. पण घट्ट झाल्यानंतर ह्याला इतकी चव अप्रतिम लागते. तर मी फेस्टिवलमध्ये ही व्हेज आप्प्यांची रेसिपी केलेली तेव्हा ही चटणी तयार केलेली, इतकी आवडलेली की आप्पे संपल्यानंतर ही चटणीसुद्धा नुसती खाल्लेली. जर तुम्ही मुलांना वगैरे टिफिनमध्ये दिली तर ही चटणी नुसतीसुद्धा खातील, एवढी चविष्ट लागते, कारण का त्याच्यामध्ये आंबट गोड अशी छान त्याला टेस्ट लागते. आणि ही जरा परतून घेतल्यानंतर अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते. म्हणून ही जेव्हा तुम्ही व्हेज आप्पे तयार करा तेव्हा नक्की ही टोमॅटोची चटणी तयार करा आणि तुमची चटणी कशी झाली ते कमेंट मला कमेंटमध्ये सांगा. तर टोमॅटोची चटणी आहे ती तयार झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि भाज्या आहेत त्या जरा फक्त भाज्यांना थोडा तडका देऊन घेणार आहे.
या कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. जेवढ्या भाज्या आहेत त्या प्रमाणानुसार तेल घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर हिंग घालून घेणार आहे, अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे आणि अर्धा चमच राई घालून घेणार आहे आणि थोडंसं फोडणीमध्येच आलं घालून घेणार आहे आणि कढीपत्ता. इथे मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. ह्या भाज्या आहेत त्या सीजनल भाज्या आहेत. आता सध्या ह्या भाज्यांचा सीझन आहे म्हणून घेतलेल्या आहे. जेव्हा तुम्ही कधी वेगळ्या सीझनला आप्पे तयार कराल तेव्हा वेगळ्या भाज्या ॲड केल्यात तरी चालेल. इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, थोडंसं गाजर घेतलेला आहे एकदम बारीक चिरून, सिमला मिरची मिरची घेतलेली आहे, ब्रोकोली घेतलेली आहे, ब्रोकोलीचा आता सीझन आहे म्हणून थोडी कोबी घेतलेली आहे बारीक करून, बीट आहे, टोमॅटो आहे, पुदिना आणि कोथिंबीर. तर ह्या एकदम सगळ्या पौष्टिक आणि हेल्दी भाज्या आहेत आणि भाज्या एकदम बारीक कापून घ्यायच्या आहेत कारण का आप्प्यांमध्ये त्या एकजीव झाल्या पाहिजे खाताना. आता मी कांदा घालून घेणार आहे आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. स्लो फ्लेमवर अगदी एक मिनिटच ही सगळ्या भाज्या आहेत त्या परतून घेणार आहे. कांद्यामध्ये मी लगेचच सगळ्या भाज्या घालणार आहे, फक्त कोथिंबीर आणि पुदिना आहे तो डायरेक्ट बॅटरमध्ये घालणार आहे. त्या सगळ्या भाज्या आहेत त्या घालून घेते. आणि नेहमी जेव्हा भाजी ह्याच्यामध्ये घालाल तेव्हा एकदम बारीक करून घ्यायची आहे, कारण का भाजी जर आपण अशी जाडी ठेवली तर जाडसर तर मग काय मुलं वगैरे ती खाताना आप्पे ती भाजी बाजूला काढतात, म्हणून ती अगदी एकजीवच झाली पाहिजे. तर सगळ्या भाज्या घालून घेते. थोडं चवीनुसार मीठ आणि थोडीशी अर्धा चमच अगदी पाव चमच काळी मिरी पावडर. ते छान लागते काळी मिरीने, म्हणून मी काळी मिरी घातलेली आहे. आता ही भाजी आहे ती फक्त एक मिनिटच परतून घेणार आहे आणि लगेच गॅस बंद करून घेणार आहे. पूर्ण शिजून घ्यायच्या नाहीत कोणत्याही भाज्या. सगळ्या भाज्या आहेत त्या एक मिनिटच मी परतून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्या सगळ्या भाज्या थोड्याशा थंड होऊन द्यायच्या आहेत. आणि इथे मी ओल्या खोबऱ्याची चटणी तयार केलेली आहे, ती फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याची चव आहे ती अधिक लागते त्याला, म्हणून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची.
हे बॅटर आहे ते छान असं उमललेलं आहे, भिजलेलं आहे. पूर्ण रवा आहे तो एकदम एकजीव झालेला आहे दही आणि पाण्यामध्ये. आता मीठ घालणार आहे चवीनुसार. भाजीमध्ये मीठ घातलेलं पण ह्या बॅटरमध्ये मीठ घातलेलं नव्हतं, म्हणून थोडंसं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. चा साखरेने जरा छान चव येते म्हणून. आणि थोडीशी मी चिली फ्लेक्स घालून घेणार आहे इथे. आणि कोथिंबीर थोडी घालून घ्यायची आहे आणि पुदिना. ही भाजी आहे ती भाजी थंड झालेली आहे. आणि सगळं हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण आहे ते मिक्स करायचं. पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी खायचा सोडा घालून घेणार आहे, पण अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी घेतलेला आहे, वन फोर्थ चमचच खायचा सोडा. आणि हे बॅटर आहे ते थोडं घट्ट झालेलं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही बॅटर. मी दाखवते कसं बॅटर तयार करायचं ते. थोडंसं पाणी घालून घेणार आहे, अगदी एक चमचच, जास्त नाही, नाहीतर तुम्ही जास्त घातलं तर एकदम पातळ होईल. आणि ह्या एका बॅटरचे तुम्हाला दोन तीन रेसिपी तुम्ही करू शकता. मी आता फक्त इथे आप्पेच तयार करणार आहे. तर ह्या बॅटरचे तुम्ही उत्तप्पे तयार करू शकता किंवा मेंदूवडेसुद्धा छान होतात. जरा ढवळून घ्यायचं आहे. हे बॅटर आहे ते एवढंच असं पातळ करायचं आहे, जास्त पण पातळ केलेलं नाही. आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. बीट आणि गाजरचा रंग खूप छान दिसतोय. आता आप्पे पात्रामध्ये आप्पे तयार करून घेणार आहे. आता इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे तेल आहे ते गरम झालेलं आहे. जेव्हा तुम्ही आप्पे ह्याच्यामध्ये घालता बॅटर, सुरू इथून सुरुवात करायची आहे, मधून घालायचे नाहीत. मध्ये जास्त हीट लागते गॅसची आणि ते जास्त मग इकडे सगळीकडे साईडपर्यंत टाकेपर्यंत मधले आहेत ते करपून जातात, म्हणून इकडे जरा कमी ज्वाल लागतो गॅसचा, म्हणून पहिल्यांदा इकडनं घालून घ्यायचे आहेत बॅटर. तर इथे एक एक चमचा मी बॅटर घालून घेणार आहे.
तर हे बॅटर आहे ते टाकून झालेलं आहे, रंगसुद्धा छान दिसतोय. तर त्याच्यावर मी थोडेसे काजूचे काप एकदम बारीक केलेले आहेत, लगेचच टाकायचे आहेत. आणि आप्पे टाकताना साईडचे पहिले बॅटर घालून घ्यायचं, मगच मध्ये यायचं आहे, कारण का पूर्ण ही प्रोसेस होईपर्यंत मग मध्ये अगोदरच तुम्ही आप्पे टाकलेले असतात तर ते करपतील. आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे, स्लो फ्लेमवरच तयार करून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे अगदी दोन तीन मिनिट. तर झाकण काढून बघते, एक दोन मिनिटच झालेली आहेत. छान रंगसुद्धा दिसतोय आणि छान फुगलेले आहेत बेकिंग सोडा टाकल्यामुळे, आणि अगदी अलगद सहज उलट होतात. तर आता एका बाजूने झालेले आहेत तयार खालून, तर सगळे आहेत ते उलट करून घ्यायचे. आणि मी तूप घालून घेणार आहे. पहिल्यांदा मी तेल घातलेलं, पण जे खाली आता हे तयार झालेले नाही त्याच्यासाठी मग तूप घालून घ्यायचं. तेल घातलं तर तेलाचा जरा वास येतो म्हणून. मस्त छान मऊसर आणि जाळीदार असे आप्पे तयार होतात आणि चवीला खूप छान लागतात. आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. जर तुम्ही भाज्या वगैरे कापून ठेवल्या, चटण्या वगैरे जर तयार करून ठेवलेल्या असतील तर अगदी पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. आता तूप आहे ते असं इथून घालून घ्यायचं आहे. मग अगदी खाली जे आप्पे तयार व्हायचे आहेत दुसऱ्या बाजूने ते तयार होतात आणि तूप घातल्यामुळे त्याला चवसुद्धा छान येते. आणि भाज्या आहेत ते एकदम बारीक करायच्या, मग ते एकदम छान शिजतात आणि एकजीव होतात. मुलं वगैरे अशा भाज्या बाहेर बाजूला काढतात, काही आवडत नाहीत त्या, पण ह्या जर पद्धतीने भाज्या कापल्या तर भाजी बाजूला काढणारच नाही, कारण का ती पूर्ण अशी त्या बॅटरमध्ये एकजीव होते भाजी. आणि असं तूप घालून घ्यायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनिटात आता आप्पे तयार होतील. वरून तर छान, खालूनही छान झालेलेच आहेत तयार. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. आणि हे आप्पे एवढे चवीला खूप छान लागतात. तर मी क-, ते, अ, पाककला स्पर्धेमध्ये भाग घेतलेला, तिथे आप्पे घेऊन गेले, सगळ्यांना खूप छान आवडले. आणि गरम असतील तर त्याची चव तर अप्रतिम लागते, पण थंड झाल्यावर तो एवढी अशी काही कमी लागत नाही, चव लागतेच. तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला ही रेसिपी करू शकता. अगदी पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि पटकन होणारी आहे. काही जर साहित्य तुम्ही फक्त भाज्या वगैरे कापून ठेवल्या तरी झटपट होणारी रेसिपी आहे.
हे आप्पे आहेत ते दोन्ही बाजूने तयार झालेले आहेत, छान असे हलकेसे झालेले आहेत आणि खूप चविष्ट लागतात. पौष्टिक आणि हेल्दी व्हेजआप्पे तयार झालेले आहेत. आता मी सर्व करून घेणार आहे. खूप चविष्ट असे व्हेजआप्पे तयार झालेले आहेत. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.